आमदार काळेंचा पुढाकार, दिव्यांगांना मिळणार कृत्रिम अवयवांचे आधार. कुणी आपल्या दोन्ही पायांवर उभं राहू शकत नाही तर कुणाला एक हातच नाही. जगण्यासाठी या दिव्यांग बंधू भगिनींना संघर्ष करावा लागत असून कधी काठीचा तर कधी वॉकरचा आधार घ्यावा लागत असल्याने दिव्यांगांची हीच गरज ओळखून कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेत कृत्रिम अवयवांच्या साहाय्याने या दिव्यांगांना आधार देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कम्युनिस्ट फिजिओथेरपी विभाग मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे, के.जे. सोमय्या महाविद्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मनसे दिव्यांग सेना कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून मोफत कृत्रिम अवयव जयपूर फूट आणि फिजिओथेरपी शिबिर रविवारी शहरात के.जे. सोमय्या महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचा राज्यभरातील शेकडो दिव्यांगांनी लाभ घेतला. यावेळी व्यासपीठावर आमदार आशुतोष काळे, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन अशोक रोहमारे, संदीप रोहमारे, के.जे. सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य Yadav sir, doctor Pothiraj Pichai, Sushil Karde, advocate Sanjeev Kulkarni आदींसह मान्यवर उपस्थित होते. आज या शिबिरात दिव्यांग बंधू भगिनींचे हाताचे आणि पायाचे मोजमाप देण्यात आले असून लवकरच कृत्रिम अवयव उपलब्ध होणार असल्याने दिव्यांगांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय. सदर कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, के.जे. सोमय्या महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चंद्रशेखर दवंगे, मी मळेगाव थडी येथील रहिवासी असून हे जे शिबिर आहे याचा चांगल्यापैकी लाभ सर्व अपंगांना होत आहे. यापूर्वी आशुतोष दादा काळे यांनी शिबिर घेतलेलं होतं, पण हे जे शिबिर आहे भरपूर शिबिर होतात, इथून मागाही पण झालेले आहेत, परंतु त्याचा उपयोग हा झाला पाहिजे. हे सर्व आमचे हँडिकॅप बंधू आहे यांच्यामार्फत मी सांगतो की दादानी मागं एकदा 4 वर्षापूर्वी जे शिबिर घेतलं होतं त्याचा बहुतेक लोकांना फायदा झालेला आहे आणि आता जे शिबिर आहे त्याच पद्धतीचं ते आहे असं मला वाटतं. आणि हा सुद्धा फायदा फक्त पाय घ्यायचे किंवा त्याचा उपयोग होणार नाही असे काही शिबिर आहेत, फक्त देतात परंतु त्याचा फायदा होत नाही. परंतु गेल्या अनेक दिवसापासून दादांनी जे कार्य हाती घेतलं आहे त्याचा निश्चितच फायदा आम्हाला होतोय. मागच्या वेळेस जे शिबिरामध्ये आयोजन केलं होतं, बहुतेक लोकांना मी विचारपूस केली की हे पाय कसे आहे, आता मला तर बसला पण तुम्हाला चालला का नाही, त्यांनी सांगितलं तर खूप याचा फायदा झालेला आहे आम्हाला. तर
आणि खरोखरच आपल्याला अभिमान आहे आशुतोष काळेंबद्दल की खूप एवढा मोठा आमदार असो, चेअरमन असो, कारखाने, पण अहंकार नाही, म्हणजे अहंकार नाही, हे साधा जमिनीवर पाय त्या माणसाची. हे तर आपण पाहिले इतर पुढारी कसे हवेत असतात, म्हणजे सामान्य माणसाशी बोलायला त्यांना लाज वाटते, तसं त्याचं नाही आहे. म्हणून त्याबद्दल आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि याही पुढे आपल्याला त्याची गरज आहे. निश्चितच आपल्याला प्रगती मिळेल. कोपरगाव तालुक्यात आज कितीतरी फंड चालून त्यांनी रस्त्याची कामं चालू केलेली आहेत, पाणी योजना चालू केलेल्या आहेत, ज्या भूषणावं आहे असे आपल्याला. म्हणून मी फेरवार आपल्या सर्वांचे आभार मानतो की या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही आलात, आम्हाला प्रोत्साहन दिलं, सहकार्य केले दिव्यांगांच्या संस्थेला, त्याबद्दल मी तुमचे आभार, सर्वांच्या संस्थांचे आभार मानतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय.
आज या ठिकाणी के जे सोमय्या आणि के बी रोहमारे महाविद्यालय, community physiotherapy committee Mumbai, Sadhu Vaswani mission Pune, Rashtrawadi Congress party Kopargaon, Maharashtra Navnirman Sena Divyang Sena Ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने कृत्रिम अवयव शिबिर आणि फिजिओथेरपी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. या शिबिरासाठी कोपरगाव मतदारसंघासह राज्यातून विविध ठिकाणून या ठिकाणी आपले दिव्यांग बंधू आणि भगिनी या शिबिरामध्ये त्यांचं जे काही अवयव त्यांना अपेक्षित आहे याचं माप देण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. हे माप देऊन नंतर महिन्याभराने परत त्यांना ते अवयव देण्यात येईल असं शिबिर आपण या ठिकाणी घेतलेले आहे. जवळपास 200 बंधू आणि भगिनी या निमित्ताने या शिबिरामध्ये सहभागी झालेले. अशी कुठली अडचण असेल दिव्यांग बांधवांची, निराधार व्यक्तींची, ती सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. आपली कुठली अडचण असेल मला संपर्क करावा. धन्यवाद.
योगेश गंगवालने जी मागणी केली का दिव्यांग भवनाऐवजी त्यांना व्यापारी संकुल उभारून द्यावं?
व्यापारी संकुल आपण जवळपास 4 एक ठिकाणी मंजूर केलेले आहे. त्याचे कामं आता लवकरात लवकर चालू होतील आणि अजूनही जिथे जिथे शासकीय जमिनी असतील कुठल्या कुठल्या विभागाच्या, त्या नगरपालिकेकडे घेऊन किंवा त्याच विभागाने.
होतोय, जेणेकरून व्यवसाय करण्यासाठी खूप सारी जागा सर्वच नागरिकांना आणि त्याचबरोबर दिव्यांग बंधू भगिनींना देखील त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल असं आपण काम करतोय.